नमस्कार. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करणार आहोत. तर पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा आपण विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे दुसऱ्याच्या मेहनतीचे, कष्टाचे पैसे बुडवणे या उधारी वेळेवर न देणे या बुडवणे, तसेच दुसऱ्यांना त्रास देणे. मानव आनंदापासून जाण्याचं मुख्य कारण म्हणजे दुसऱ्याच्या कष्टाचे, दुसऱ्याच्या मेहनतीचे पैसे बुडवणे या उधारी वेळेवर न देणे या बुडवणे, तसेच दुसऱ्यांना त्रास देणे. दुसऱ्याच्या कष्टाचे, दुसऱ्याच्या मेहनतीचे, दुसऱ्याच्या घामाचे पैसे बुडवल्यामुळे माणसाचे जीवन सुखी होत नाही, आनंदी होत नाही, रंगमय होत नाही. तो आनंदापासून दूर जातो, कोसो दूर जातो, त्याच्या चेहऱ्यावर आनंदाची झलक येत नाही. म्हणून दुसऱ्याच्या कष्टाचे, मेहनतीचे पैसे कधीही कोणीही बुडू नये. कारण दुसऱ्याच्या पैशावर आपला अधिकार काही नसतो. दुसऱ्याच्या पैशावर आपला कोणताही अधिकार नसतो. आपल्या पैशावर आपला अधिकार असतो, तर दुसऱ्याच्या पैशावर आपला अधिकार नसतो. म्हणून दुसऱ्याच्या कष्टाचे, दुसऱ्याच्या मेहनतीचे पैसे कधीही बुडू नये. आपली संधी साधून, आपलं काम साधून या आपला उपयोग करून घेऊ नये. संधी साधून या काम साधून दुसऱ्याचे पैसे बुडू नये. दुसऱ्याला धोक्यात ठेवून, दुसऱ्याला फसवून, दुसऱ्याला लुबाडून दुसऱ्याचे पैसे हिसकावू नये या बुडू नये. कारण दुसऱ्याचे पैसे बुडल्यामुळे त्याचं जीवन सुखी होत नाही, आनंदी होत नाही, रंगमय होत नाही, समृद्ध होत नाही. तर उलट ते दुःखमय बनतं, दुःखी होतं, नरक बनतं, कंगालमय बनतं. म्हणून दुसऱ्याला दुःखी करून, दुसऱ्याला नाराज करून, दुसऱ्याच्या भावना दुखवून या दुसऱ्याचा अपमान अनादर करून या दुसऱ्याला बिकट भयानक परिस्थितीमध्ये टाकून देऊन आपलं जीवन सुखी कधीच होत नाही, होणार नाही. म्हणून दुसऱ्याला दुःखी करू नये, दुसऱ्याचा अपमान करू नये, दुसऱ्याचा अनादर करू नये, दुसऱ्याचे पैसे कधीच बुडू नये.
कशाचे पैसे असो, कोणत्याही कामाचे पैसे असो, केवळ त्याच्याकडून काम साधून घ्यायचं, आपलं काम करून घ्यायचं, या आपलं आपण शिकून घ्यायचं, आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्यायचं आणि दुसऱ्याचे पैसे बुडवायचे, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही, हे चुकीचं आहे. कारण यामुळे तुम्हाला त्रास होतो, तुम्हाला त्रास होतो. ज्याचे पैसे गेले त्याला तेवढं काही वाटणार नाही, परंतु त्याचा त्रास तुम्हालाच उलट होतो. कारण तुमच्या सतत मनामध्ये राहतं, अरे आपण याचे पैसे बुडवले आहेत. तुमच्या चेहऱ्यावर जरी नाटकी हसू असलं, देखाव्याचं हसू असलं तरीही तुम्ही खरं आनंदी नसता. तर तुमच्या मनात सतत ते सलत राहतं, टोचत राहतं की आपण या या भल्या माणसाचे पैसे बुडवले आहेत. हे तुमच्या मनामध्ये सतत सलत राहतं आणि तुम्ही आनंदी राहत नाही, प्रसन्न राहत नाही आणि तुमचं जीवन सुखी होत नाही. जो माणूस कष्टाने कमावतो, जो माणूस मेहनतीने कमावतो, जो माणूस प्रामाणिकपणाने वागतो, जो माणूस प्रेमाने वागतो, मन सुंदर ठेवतो, विचार चांगले ठेवतो, नम्रता विनम्रता ठेवून वागतो, सत्याने वागतो, त्याचं जीवन कधीही दुःखी होत नाही. तो कधीही दुःखी राहत नाही आणि त्याला कोणत्याच अडचणी येत नाहीत, संकट येत नाही. कारण तो त्याला जरी संकट आले, अडचणी आल्या, समस्या आल्या, दुःख आले, तरी त्या संकटाचा, अडचणीचा, समस्याचा, दुःखाचा सामना करण्यास तो तयार असतो. आणि तसेच त्याला कोणापुढेही मान झुकवायची गरज नसते, हात पसरवायची गरज नसते. आणि तसेच तो ताटमानेने जीवन जगतो, कारण त्याने काही चुकच केलेली नसते, कारण कोणाचे पैसेच बुडवलेले नसतात, त्याने इमानदारीने प्रामाणिकपणे कष्ट केलेले असतात, पैसा कमवलेला असतो. म्हणून त्याला कोणापुढेही लज्जित होण्याची गरज नसते, या त्याचा कोणापुढेही अपमान होत नाही, अनादर होत नाही. उलट तो ताटमानेने जगतो. म्हणून ताटमानाने, स्वाभिमानाने, स्वावलंबीपणाने, सुंदर रीतीने जगायला शिका. ज्याचे कोणाचे पैसे घेतले असतील या ज्याच्याकडून तुम्ही शिकून घेतला असाल या ज्याच्याकडून तुम्ही काम करून घेतला असेल या काही केलं असेल, कशाचेही कोणत्याही गोष्टीचे कशाचेही पैसे असतील, तुमच्याकडे कोणाचेही पैसे असतील, कशाचेही पैसे असतील, तर ते पैसे बुडू नका, तर त्यास वेळेवर परत द्या. कशाचेही ट्युशनचे असो, कशाचे असो, कोण्या गुरुचे असो, कशाचे पैसे असो, कोणत्याही कोणाच्याही कष्टाचे मेहनतीचे पैसे असो, ते बुडू नका. कारण त्यामुळे तुमचं चांगलं होणार नाही, चांगलं होत नाही, तुमचं जीवन सुखी होत नाही, आनंदी होत नाही, उलट दुःखी होतं. ज्याचे पैसे बुडवले त्याचं काही तेवढं होत नाही, त्याचं तेवढं काही नुकसान होत नाही. ज्याचे तुम्ही पैसे बुडवले आहेत त्याचे तेवढं काही नुकसान होत नाही, उलट तुमचं नुकसान होतं, तुमचं जीवन दुःखमय बनतं, तुम्हाला संकट येतात, तुम्हाला अडचणी येतात, तुम्हाला समस्या येतात. म्हणून ज्याचे तुम्ही पैसे बुडवले, कुणाचेही ट्युशनचे पैसे बुडवले असतील या कोणा दिलेले पैसे बुडवले असतील या कोणाचे पैसे बुडवले असतील, तर त्या पुढच्या माणसाचं काही नुकसान होत नाही, उलट तुमचं नुकसान होतं, तुमचं जीवन नरक बनतं, कंगाल बनतं आणि तुम्हाला आनंद मिळत नाही, तुमच्या चेहऱ्यावर आनंद राहत नाही, प्रसन्नता राहत नाही, उलट तुम्ही दुःखी राहता, नेहमी दुःखी राहता. आणि तो ज्याचे पैसे बुडवले तो माणूस समोर आला असता तुमची मान शर्मेनं झुकते आणि तुमच्या मनात ते माणूस बरोबर तुमच्या मनात विचार होतो, अरे रे आपण याचे पैसे बुडवले आहे, आणि त्यामुळे तुमचं मन प्रसन्न राहत नाही, आनंदी राहत नाही. म्हणून ज्याचे कोणाचे पैसे तुम्ही बुडवले असतील त्याबद्दल तुमचं मन सतत सतत असतं, सतत टोचत असतं. म्हणून कोणाचेही पैसे बुडू नका, कोणाच्याही कष्टाचे मेहनतीचे पैसे कधीच बुडू नका. वेळ लागला असेल तर नंतर द्या, परंतु द्या, बुडू नका. कारण अडचणी येत असतात, संकट येत असतात, दुःख येत असतात, समस्या येत असतात. या समस्याचा, अडचणीचा, दुःखाचा, संकटाचा सामना करणे हे आपलं कर्तव्य आहे. धैर्याने, निकाराने कर्तव्य करणे हे शहाणपण आहे, समजदारपण आहे. वेळ लागला लागू द्या, परंतु ज्याचे कोणाचे तुम्ही पैसे घेतले असतील या ज्याच्याकडून कोणी काम करून घेतला असेल, या ट्युशनचे पैसे असतील, या कशाचे पैसे असतील, ते तुम्ही नक्की द्या म्हणजे द्या. कोणाचेही पैसे तुम्ही बुडू नका. पैसे असो, वस्तू असो, काही असो, कोणतीही काही असो, तुम्ही कोणाचंही ठेवून घेऊ नका, बुडू नका, कोणाचंही नुकसान करू नका, कोणाचाही तोटा करू नका. तर दुसऱ्याचे पैसे दुसऱ्याच्या कष्टाचे, मेहनतीचे, काबाड कष्टाचे, घामाचे पैसे तुम्ही बुडू नका. कोणाकडून काही वस्तू घेतली असेल, काही घेतला असेल, उधारीवर काही घेतले असतील तर ते परत द्या, वेळेवर परत द्या. कारण तुम्ही एकदा जर पैसे बुडविले, आता एकदा तुम्ही पैसे बुडविले, पुन्हा तुम्हाला त्या माणसाला तोंड दाखवायला जागा राहत नाही, त्याच्या पुढे जायला जागा राहत नाही आणि कधी ना कधी तो माणूस भेटणारच आहे आणि त्याच्या पुढे तुम्हाला जावंच लागणारच आहे. तेव्हा तुमची मान खाली वाकते, शर्मेने झुकते, त्यावेळेस तुमचा अपमान होतो, अनादर होतो आणि तुमच्या मनात सतत टोचत असतं, सलत असतं की आपण याचे पैसे बुडवलेले आहे. म्हणून कृपया विनंती, कोणाचेही पैसे बुडू नका, कोणाच्या कष्टाचे, कोणाच्या घामाचे पैसे बुडू नका. तर प्रामाणिकपणाने, इमानदारीने त्याचे ते पैसे द्या. यातच शहाणपण आहे, यातच माणुसकी आहे, यातच समजदारपण आहे. म्हणून कोणाचेही पैसे अजिबात बुडू नका, कोणाचेही नुकसान करू नका, कोणालाही फसवू नका, कोणालाही लुबाडू नका. तरच देव तुम्हाला साथ देईल, तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल आणि तुम्ही आनंदापासून कधीच दूर जाऊ शकणार नाही. जर तुम्ही कोणाचेही पैसे बुडवले नाहीत, चांगले वागलात, चांगले बोललात, चांगले राहिलात, चांगले वर्तन केलं, चांगला व्यवहार केला, कोणालाही फसवलं नाही, कोणाला लुबाडलं नाही, प्रामाणिकपणे राहिले, इमानदारीने राहिले, माणुसकी ठेवून राहिले, आनंदाने राहिले, प्रसन्नतेने राहिले, काम केलं, कष्ट केले, मेहनत केली आणि येणाऱ्या संकटाचा, अडचणीचा, समस्याचा, दुःखाचा निकाराने धैर्याने सामना केला तर तुमचं जीवन दुःखी होत नाही. तुमच्या चेहऱ्यावर सतत आनंद राहतो, प्रसन्नता राहते आणि तुम्ही आनंदापासून कधीच दूर जाऊ शकणार नाही, जात नाही. म्हणून कोणाचे पैसे बुडू नका, कोणालाही धोक्यात ठेवू नका, कोणालाही फसू नका, कोणालाही लुटून फसून मूर्ख बनून पैसे कमवू नका. तर कष्टाने, मेहनतीने पैसे कमवा. यातच शहाणपण आहे, यातच समजदारपण आहे. तसेच कोणाची उधारी केलेली असेल या कोणाचे उधार पैसे घेतलेले असतील या कोणाचे उसने पैसे घेतलेले असतील ते सुद्धा वेळेवर परत करा, ती उधारी सुद्धा वेळेवर परत करा. कारण जसे तुम्ही उधारी घेतली, जशी एखाद्या दुकानदाराकडून कोणाकडून पैसे घेतले असतील, कोणाकडून उसने पैसे घेतले असतील, काही वस्तू घेतली असतील, काही घेतले असतील, ते वेळेवर प्रामाणिकपणाने इमानदारीने परत करा. यातच शहाणपण आहे, यातच समजदारपण आहे. म्हणून कोणाची उधारी घेतली असेल, कोणाची उधारीने पैसे घेतले असतील ते ते परत करा. कारण अडचणी येत असतात, जीवन सुखदुःखाचं माहेर आहे. कधी अडचणी येतात, कधी संकट येतात, समस्या येतात, दुःख येतात आणि उधारी करावंच लागते. प्रत्येकाला उधारी करावी लागते, कारण उधारी एखाद्या वेळेस अडचण येतेच. किती श्रीमंत माणूस असो, किती कोट्यावधी माणूस असो, या किती पैसेवाला असो, त्याला एखाद्या वेळेस अडचण येते म्हणजे येते. कारण परिस्थिती तशी येते म्हणजे येते. परिस्थिती रंग बदलते, स्थिती तशी येते. प्रत्येकाला परिस्थिती येतेच, प्रत्येकाला अडचण येतेच, प्रत्येकाला संकट येतातच. म्हणून किती पैसेवाला असो, किती श्रीमंत असो, त्याला अडचणी येणार म्हणजे येणार, येतातच. म्हणून आणि त्याला ती उधारी करावी लागते. एखाद्या वेळेस उधारी व्हावी लागते. कोण्या ना कोण्या कारणाने त्याला उधारी करायची, दुसऱ्याला मागायची, दुसऱ्याला पैसे मागायची गरज पडते. तशी स्थिती निर्माण होते. त्यावेळेस त्या माणसाने केलेली उधारी, ज्याने दुसऱ्याकडून उधारी केलेली आहे त्या माणसाने त्याची उधारी प्रामाणिकपणाने, इमानदारीने परत करा. कारण पुढच्या माणसाने तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला पैसे दिलेले असतात, तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला पैसे दिलेले असतात. त्याला वाटतं की ते तुमचे पैसे, तुम्ही त्याचे पैसे परत देसाल, इमानदारीने प्रामाणिकपणे परत देसाल, म्हणून त्याने तुम्हाला पैसे दिलेले असतात. आणि म्हणून त्याची उधारी प्रामाणिकपणाने, इमानदारीने परत करा. यातच खरं शहाणपण आहे, यातच खरं सुख आहे, यातच आनंद आहे, यातच मजा आहे आणि यामुळे जीवन सुंदर होते आणि तुम्ही दुःखापासून दूर जाणार, तुम्ही आनंदापासून दूर जाऊ शकणार नाही. म्हणून कोणाचीही उधारी केलेली असेल, कोणाचेही उसने पैसे घेतलेले असतील तर ते वेळेवर परत करा. वेळ लागला तर लागू द्या, पण परत करा. कोणाची उधारी काही असो, कोणाची उसने घेतलेले पैसे असेल, कोणी उधारी असेल, काही असेल, सामान घेतलेलं असेल, काही असेल, ते वेळेवर परत करा आणि कोणाचे नुकसान करू नका, वाईट विचार ठेवू नका, चांगले सुंदर विचार ठेवा, तरच तुमचं जीवन सुंदर होईल. तुम्ही आनंदापासून दूर जाऊ शकणार नाही आणि तुमच्या चेहऱ्यावर सतत आनंद झलकत राहील, आनंद प्रसन्नता राहील. तसेच कुणालाही त्रास देऊ नका, विनाकारण कुणालाही त्रास देऊ नका, कारण दुसऱ्याला त्रास देण्याचा अधिकार आपल्याला नाही. प्रत्येकाला जीवन जगण्याचं स्वातंत्र्य आहे. प्रत्येकाला आपल्या पद्धतीने, आपल्या तऱ्हेने जीवन जगण्याचा अधिकार आहे, मानवी अधिकार आहे. म्हणून प्रत्येकाला त्याच्या मनाप्रमाणे, त्याच्या इच्छेप्रमाणे त्याला जीवन जगू द्या. कुणालाही त्रास देऊ नका, कोणालाही अडचणीत टाकू नका, कोणालाही धोक्यात टाकू नका, कोणालाही फसवू नका, कोणालाही लुबाडू नका.
कोणत्याही माणसाच्या भोळेपणाचा, चांगल्यापणाचा, सुंदर स्वभावाचा फायदा घेऊ नका, गैरफायदा घेऊ नका. त्यास फसू नका, लुबाडू नका, त्याचं नुकसान करू नका. दुसऱ्यावर वाईट नजर कधीच ठेवू नका. जर तुम्ही दुसऱ्यावर वाईट नजर ठेवसाल, दुसऱ्याला फसवसाल, दुसऱ्याला लुबाडसाल, दुसऱ्याला त्रास देसाल, मानसिक असो, शारीरिक असो, कोणताही त्रास देसाल तर तुमचं कधीही चांगलं होणार नाही, तुमचं कधीही भलं होणार नाही, तुम्हाला कधीच सुख मिळणार नाही, तुम्ही आनंदी राहू शकणार नाही. या उलट तुम्ही नेहमी दुःखी राहसाल, तुमचं जीवन कंगालमय, नरकमय बनेल आणि तुम्ही आनंदी कधीच राहू शकणार नाही. म्हणून कोणालाही फसवू नका, कोणालाही त्रास देऊ नका, विनाकारण कोणालाही त्रास देऊ नका, कोणाला छळू नका, कोणाला लुबाडू नका, कोणाला फसवू नका. कोणाच्याही चांगल्या स्वभावाचा, मनमोकळे स्वभावाचा, सुंदर स्वभावाचा, चांगल्या गुणांचा गैरफायदा घेऊ नका. यात शहाणपण आहे, यातच समजदारपण आहे आणि यामुळे जीवन तुमचं सुंदर होते, रंगमय होते आणि तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही. तुमच्या चेहऱ्यावर प्रसन्नता राहील, आनंद राहील. म्हणून मित्रांनो, कोणाचेही पैसे बुडू नका, कोणाच्याही कष्टाचे, मेहनतीचे, घामाचे पैसे बुडू नका, कोणाची उधारी या उसने घेतलेले पैसे बुडू नका, ते वेळेवर परत करा. तसेच कोणालाही विनाकारण त्रास देऊ नका. तुम्ही चांगलं जगा, तुम्ही चांगला आनंदाने राहा, तुम्ही प्रसन्न राहा, तुम्ही आनंदी राहा. दुसऱ्यालाही आनंदी राहू द्या, दुसऱ्यालाही आनंदाने जगू द्या. कारण जीवन हे एकदाच मिळते, वारंवार मिळत नाही. म्हणून या जीवनाचा चांगल्या रीतीने, सुंदर मनाने, चांगल्या विचाराने, चांगल्या मार्गाने आस्वाद घ्या, मजा घ्या आणि दुसऱ्यालाही घेऊ द्या. यातच शहाणपण आहे, समजदारपण आहे, हेच सत्य आहे आणि यामुळे जीवन सुंदर होते, रंगमय होते, मजेदार होते आणि तुम्ही आनंदापासून दूर जाऊ शकणार नाही. तुमच्या चेहऱ्यावर आनंद, प्रसन्नता राहील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.